शहरातल्या धकाधकीच्या जीवनापासून दूर एखाद्या सोन सकाळी साखर झोपेतून आपण जागे होतो आणि समोर हिरव्यागार डोंगर रांगातून फेसाळत वाट काढत वाहणारे झरे आणि डोंगर माथ्यावरून पळणारे ढग असा असीम सौंदर्याने बहरलेला निसर्ग पाहून I am sure you will felt calmness. आणि आपल्या लक्षात येतं आपण आपल्या कोकणच्या दिशेने प्रवास सुरू केलाय. हा निसर्गरम्य प्रवास आपल्या मनाला कधी अलगदपणे भूतकाळात घेऊन जातो आपल्याला कळतही नाही. गावचं घर, तिथलं बालपण, सारं काही एखाद्या सिनेमासारखं भासतं. हे निसर्ग सौंदर्य न्याहाळत असताना आपला हा प्रवास कधी संपून जातो तेही कळत नाही. स्टेशनवर उतरल्यावर मन अगदी प्रसन्न होऊन जातं आणि मग ओळखीचा रस्ता पुन्हा एकदा आपल्याला साथ घालतो, विचारपूस करतो आणि आपल्या सोबतीने चालू लागतो. बघता बघता घराची पाऊलवाटी सुरू होते. कधी एकदा घरी पोचतो असं वाटणं ही भावनिक ओढ असते. घराचं घरपण हे नातेसंबंध आणि त्याच्याशी निगडीत असलेल्या भावनांवर अवलंबून असतं. मग ते घर मातीचं असो वा रंगीन गालिचांचं असो, हे घरपणच आपल्याला आपल्याकडे ओढत असतं. आपली माणसं, आपला परिसर हे सर्व आपल्या भावनिक ओढींचे आधार असतात. घरी पोचल्यावर मृगाचा पाऊस पडल्यावर धरणी उल्हासित होते, अगदी तसाच आभास होऊन मन उल्हासित होते. इथली वाऱ्याची हळूवार झुळूकही मायेचा स्पर्श देऊन जाते. आपल्या घराचा कोनाडाही शहरातील पंचतारांकित सुविधांपेक्षा वरचढ वाटणं ही घरपण असल्याची भावनाच आपल्याला रोमांचित करीत असते. हा रोमांच जगणं हेच बहुतांशी कोकणी माणसाला आकर्षित करीत असेल. हे क्षण अनुभवण्यासाठी तुम्हाला खेड्यापाड्यातूनच भटकंती करावी लागेल. असं म्हणतात, मेल्यावर स्वर्ग दिसतो, पण खरं सांगू, कोकणची माणसं खऱ्या अर्थाने भाग्यवान आहेत, कारण त्यांना स्वर्ग अनुभूती करायला त्यांचं स्वतःचं कोकणातलं घर आहे. शहरातली लोक विकेंडसाठी काश्मीर, लडाखला जातात, पण आपल्या कोकणासारखा शांत, सुरक्षित परिसर कुठेही शोधून सापडणार नाही. तो इथे आणि फक्त इथेच अनुभवायला मिळेल हे निश्चित.
आपल्या कोकणचा निसर्ग आपलं रुपडं टप्प्याटप्प्याने बदलत असतो. पावसाळ्यात हिरवेगार डोंगर कधी नितळ तर कधी चॉकलेटी रंग धारण करून खळखळ करत वाहणाऱ्या नद्या, हिरवट सोनेरी रंगाची शेती, आहा. श्रावण महिन्यात तर इथलं माळरान विविध रंगांच्या आणि आकारांच्या रानफुलांनी लोभसवान्या तारुण्यासारखं बहरून आलेलं असतं. उन्हाळ्यातील आंबे, फणस, काजू, करवंद आणि नारळाची झाडं आपली फळे दान करण्यासाठी सज्ज झालेले असतात. दातृत्वाचा महामेरू जणू. हा रोमांच, हे जगणं हेच प्रत्येक कोकणी माणसाला आकर्षित करीत असेल. हे क्षण अनुभवताना कधी आपली चार दिवसांची सुट्टी संपते तेही लक्षात येत नाही आणि मग पुन्हा एकदा आपल्या परतीच्या प्रवासाला निघावं लागतं. पुन्हा येण्याचा वायदा करून निरोप घेण्याची वेळ येते. इथले नितळ सोनेरी क्षण हृदयाच्या पुरचुंडीत बांधून मग परतीचा प्रवास सुरू होतो.